रांजणगाव शेणपुंजी येथील न्यू शहीद भगतसिंग किलबिल प्राथमिक शाळेत मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच विविध स्पर्धा व स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत महिलांनी उखाणे घेत, रस्सीखेच, संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात नृत्य घेऊन सहभागी घेतला.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून स्पर्धांना सुरुवात करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका भारती साळुंके तर प्रमुख पाहुणे म्हणून दामिनी पथकाच्या PSI Kanchan Mirdhe, police हवालदार कल्पना खरात, पोलीस अंमलदार कल्पना नागरे, अनिता खैर, अंबिका रांधुटे, ग्रामपंचायत सदस्य नंदाबाई बडे, प्रगती महिला बचत गटाच्या अध्यक्षा लोहार सविता शिंदे तसेच महिला पालक प्रतिनिधी उपस्थित होते. विजेत्या स्पर्धकांना पैठणी साडीसह अनेक बक्षिसे देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकू समारंभात निमित्ताने महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा राबवून महिलांना संधी निर्माण करून दिली व महिलांनी देखील त्या संधीचा लाभ घेतला. यामुळे PSI Kanchan Mirdhare यांनी शाळा व सर्व महिला पालकांचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्कर्षा यांनी केले. Chandrakant Chabukswar, AIN News, Waluj.